पेण शहराकरता नगरपरिषद पेण यांच्याकडून भोगावती नदीपात्रातून पाणी उचलण्यात येत असून तेच पाणी पेणकरांना पिण्याकरिता पुरवण्यात येतं. परंतु नदीपात्रातून पाणी उचललं जातं त्याचे दोनही बाजू सुमारे पन्नास मीटर अंतरावर पेण शहरातून येणारे थेट गटाराचे पाणी कोणतीही प्रक्रिया न करता सोडले जात आहे. त्यामुळे पेण शहरातील नागरिकांना थेट गटाराचे पाणी पिण्याकरता मिळत असल्याचं दिसून येत आहे. त्यात पेणचा जलशुद्धीकरण प्रकल्प हा योग्य मापदंडानुसार सुरू नसल्याची माहिती देखील मिळते. सदर बाब अत्यंत गंभीर असून नागरिकांच्या व विशेष करून नवजात व लहान बालकांच्या जीवाशी खेळ करणारी आहे. तरी पेण शहराला थेट हेटवणे धरणाचे पाणी, ज्यावर पेणकरांचा पहिला अधिकार असणे अपेक्षित आहे, ते तात्काळ मिळावे, तसेच पेण शहराकरिता अद्ययावत जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. मात्र ती मागणी पूर्ण न झाल्यास माझं पेण संघटनेद्वारे तीव्र जनआंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं निवेदन पेण नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना गणेश लक्ष्मण तांडेल, सुनील सत्वे तसेच दिलीप मुकुंद पाटील यांनी दिलंय.
ही माझं पेणच्या वतीनं जी चळवळ चालू आहे ती केवळ पेणवासियांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी चालू आहे आणि याचा कोणताही विपर्यास करू नये. ही चळवळ कोणत्याही राजकीय पक्षाविरोधात किंवा राजकीय पक्षाशी निगडीत नाही आहे. हा सर्व जनतेला एक आव्हान आहे आणि त्यांनी ह्या स्वच्छ पाणी मिळण्यासाठी या पेणच्या जनतेने ह्या चळवळीच्या सोबत यावं, याच्यामध्ये सामील व्हावं, हीच पेणवासियांना एक नम्र विनंती आहे.
माझं पेणची टीम नदीच्या एका भागावर, आपली ही जी भोगावती नदी आहे मागे दिसते, ही भोगावती नदी आहे पेणची. आणि आपण इथे का आलेलो आहोत? पेणकरांना जे घाणेरडा पाणी पुरवठा होतोय त्याचं वास्तव उघड करण्यासाठी माझं पेणची टीम आज इथं पोहोचलेली आहे. हे नदीचं पाणी आहे. इथून बरोबर पन्नास मीटरवर साधारण पंप हाऊस आहे, जिथून पेणसाठी पाणी लिफ्ट केलं जातं, पेणकरांना पिण्यासाठी जे पाणी सोडलं जातं ते लिफ्ट केलं जातं. आणि आपण बघू शकता, मी ह्या व्हिडिओच्या थोडंसं आधी एक व्हिडिओ जोडलेली आहे की जिथनं गटाराचं पाणी, पेणच्या एका मोठ्या भागाचं गटाराचं पाणी हे पूर्णपणे या नदीत सोडलं जाते आणि ह्याच नदीचं पाणी आपण तिथून लिफ्ट करून पितोय. आणि आपल्या फिल्टरेशन प्लांटची तर अवस्था आपल्याला माहिती आहे. यातून दोन गुन्हे घडतायत. एक म्हणजे पेणकरांना अतिशय घाणेरडं आणि थेट गटाराचं पाणी पुरवलं जातंय आणि पेणची जी आपण ज्या नदीला देवाचं स्थान दिलेलं आहे त्या नदीमध्ये घाणेरडं पाणी पुरवलं जा पोचतंय, नदी घाण होते, नदी जलसृ जलजीवन घाण होते. आणि महत्त्वाची गोष्ट, ही जलपर्णी जी आहे ही गटाराच्या पाण्यामुळे जलपर्णी तयार होते. ही जलपर्णी पूर्ण नदी जी आपण पूर्वी बघायला बघत नव्हतो, ह्या गेल्या चार पाच वर्षातच आपण ही जलपर्णीची समस्या पेणला भेडसावते. ही नदी आपण ब-, अनेक संघटना नदी स्वच्छ करण्याची मोहीम घेत आहेत, पण माझं म्हणणं आहे की माझं पेणनी जी मोहीम घेतली, गणेशदादा आज नेतृत्व करतायत त्या टीमचं, अं, सूरज त्यांना मदत करतायत, सगळी टीम त्यांच्याबरोबर आहे. नदी स्वच्छ करण्याच्या ऐवजी नदी घाण करणं हे थांबवलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.